आता बातमी डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या संदर्भातली आहे. तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणी डॉक्टर सुश्रुत घैसास यांची सुरक्षा आता पुणे पोलिसांनी हटवलेली आहे. तसंच गुन्हा दाखल होताच डॉक्टर सुश्रुत घैसास यांना पुरवण्यात आलेली सुरक्षा आता हटवण्यात आलेली आहे. आपण पाहतोय गर्भवती तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये सल्लागार प्रसूती तज्ज्ञ म्हणून कार्यरत असणारे डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि या गुन्हा दाखल झाल्यानंतर डॉक्टर सुश्रुत घैसास यांची सुरक्षा पोलिसांनी हटवली आहे. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत फोन लाईनवरून. रोहन, काय सांगशील, डॉक्टर सुश्रुत यांना आधी सुरक्षा सुरक्षा देण्यात आली होती, मात्र आता गुन्हा दाखल होताच ही सुरक्षा काढून घेण्यात आलेली आहे.
स्नेहा, खरं तर सुरक्षा रक्षक म्हणण्यापेक्षा एक कर्मचारी जो आहे तो सुश्रुत घैसास यांच्यावरती पाळत ठेवण्यासाठी नेमण्यात आलेला होता. कारण का सुश्रुत देश सुश्रुत घैसास यांच्यावरती गुन्हा दाखल होण्याची शक्यता होती. जिल्हा मेडिकल बोर्डाचा रिपोर्ट जो आहे तो यायचा बाकी होता. त्यावेळेस त्यांच्यावर पाळत ठेवण्यासाठी एक कर्मचारी जो आहे तो पुणे पोलिसांनी नेमलेला होता. परंतु जिल्हा मेडिकल बोर्डाकडून जे आदेश देण्यात आले त्याच्या अनुषंगाने इतका मोठा गुन्हा जो आहे तो काही दाखल झालेला नाहीये. बी एन एस एकशे सहाच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. तो जामीनपात्र गुन्हा आहे, त्यामुळे त्यांना अटक होण्याची शक्यता जी आहे ती आता जवळपास विरलेली आहे आणि त्यामुळे आता सुश्रुत घैसास कुठेही जाऊ शकत नाहीत किंवा पलायन करून इतर देशांमध्ये कुठे जाणार नाहीत ही भीती आता पुणे पोलिसांना नाहीये. त्यामुळे आता पुणे पोलिसांनी जो कर्मचारी त्यांच्या पाळत ठेवण्यासाठी नेमलेला होता तो कर्मचारी पुन्हा बोलवलेला आहे. सुश्रुत घैसास यांना जो रक्षक दिलेला होता तो रक्षक पुन्हा एकदा जो आहे तो काढून घेण्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते. त्यामुळे सुश्रुत घैसास यांच्यावरती पुणे पोलिसांकडून आता कुठलीही अटकेची कारवाई होणार नाही हे मात्र निश्चित झालेलं आहे. कारण का बी एन एस एकशे सहाच्या अंतर्गत जामीनपात्र हा गुन्हा असल्यामुळे त्याला लगेचच जामीन मिळू शकतो किंवा अटकही करू शकत नाहीत. त्याच्या अनुषंगाने आता महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल जी काही कारवाई करायची आहे ती कारवाई करतील आणि कायदेशीर या गुन्ह्याच्या अंतर्गत जी आहे ती काही कारवाई असेल ती न्यायालयीन लढा जो आहे तो देऊन त्यांच्यावरती कारवाई जी आहे ती होऊ शकते. त्यामुळे आता महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच काय करायचं ती कारवाई करू शकते. कारण का सुश्रुत घैसास जर का दोषी आढळले तर त्यांचा मेडिकल परवाना, वैद्यकीय शस्त्राचा परवाना जो आहे, वैद्यकीय शस्त्रक्रियांचा जो परवाना आहे तो त्यांच्याकडून काढून घेतला जाऊ शकतो. त्यामुळे आता महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल त्यांच्यावरती जी आहे ती पुढील कारवाई करणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
नक्कीच नक्कीच धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय डॉक्टर सुश्रुत घैसास यांची सुरक्षा हटवण्यात आलेली आहे.